हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आता आम्ही लावणार आहोत ते म्हणजे केळी. हां, आमच्या घराच्या पाठीमागे केळीची काही झाडं आहेत, तर त्याला छान शेंगा फुटलेल्या आहेत, म्हणजे छोटे छोटे रोपटे उभं लागलेले आहेत, निघालेले आहेत. आता ते मिस्टर माझे काढणार आहेत. तर छान असे लावून ठेवूया, म्हणजे छान होतील. तर बघूया, कंटिन्यू राहा पुढच्या व्हिडिओमध्ये. हा छानसा माझा गेट आहे, बघू शकता. बांबूच्या काठ्याने मस्त बनवलेला गेट आहे, एवढा मोठा गेट आहे का. आणि पुढे गेले तर रस्ता आहे आणि इथे छान छान फुलं सुद्धा फुललेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, बदामाचं झाड. आणि मिस्टर माझे आता गेलेले आहेत त्या म्हणजे केळी काढायला. तर असं पाठीमागे आम्ही केळी काही लावलेल्या होत्या, सरांनी दिलेल्या होत्या ह्या केळी, वेलची के केळी आहेत आणि खूप छान झाले त्याची बुडं, पण त्याच्या साईडला सगळ्या अशा छान शेंग्या निघालेल्या आहेत, म्हणजे छोटी छोटी रोपटे निघालेली आहेत. तर ते मिस्टर माझे काढतायत आता, तुम्ही बघू शकता. काही काढून ठेवलेले आहेत तिथे. आणि असं पाय पावडा आहे, तो पाय पावड्याने ते काढण्याचा प्रयत्न करतात. असं बऱ्याच काढून झाल्यात, पाच सहा तेवढ्या नेऊन आम्ही लावतो आता. एका ठिकाणी मी लावलेलेच आहेत, तर तिथे आम्ही थोड्याशा घेऊन चाललोत आता. जरा सुटसुटीत राहिल्या, वेगवेगळ्या ठिकाणी अशा लावल्या छान, तर भरभीर ठेवली तर छान होतात केळी आणि उत्पन्न पण छान येतं. तर आपण बघूया पुढे जाऊन लावूया छान छान. आणि ह्या एवढ्या आहेत. तर माझं भा भात जिथे लावलं त्याच्या पलीकडे इथे मी काही लावलेल्या होत्या, तर त्या छान झाल्यात म्हणून आम्ही तिथेच आलो लावायला. इथे थोडी जागा आहे, तर गवतही खूप झाले आणि मच्छर खूप आहेत गवतामुळे. तर मी थोडेसे खड्डे खणून घेते केळी लावण्यासाठी. बघू शकता तुम्ही, आधीच्या लावलेल्या होत्या त्या छान झाल्या. पावसात लावल्या तर केळीचं उत्पन्न छान येतं आणि लवकर होतात, केळीला पाणी लागतात. तुम्ही बघू शकता छान लावायला लागले मी.
आणि लवकर होऊ दे, छान होऊ द्या आणि लवकर केळी येऊ दे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मी दाखवीन. मुलं दोन्ही नाही मिळत, शाळेत गेलेली आहेत, त्याच्यामुळे आदित्य आणि जिज्ञासा दोघंही नाही मिळत, तर आम्ही दोघंच लावून घेतो. मिस्टर माझे आहेत, त्यांनी काढून दिल्या आणि मी लावल्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच सांगा. तुमच्या इथे कोणत्या आहेत केळी? ह्या सगळ्या मी लावल्या आता. बाकीच्या दोन चार आधीच्या होत्या, बाकीच्या आत्ता मी लावल्या. आणि कशा वाटतात? छान आता भरल्यासारखं वाटतं इथे, तर तुम्ही बघू शकता मस्त असं. खूप मच्छर चावायला लागले, खूपच ल म्हणजे इतके मच्छर आहेत, खूप आहेत. चला मी चालली, मी त्यांना सांगायला लागली खूप मच्छर चावायला लागले, मी चालली घरी म्हणून. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.